श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रविवारी दोन जूनला आलेली आहे अपरा एकादशी आणि या दिवशी संध्याकाळी पिंपळ वृक्षाला आपल्याला आवर्जून एक वस्तू अर्पण करायची आहे. आपले पितृदोष नष्ट व्हावेत, शनिदोष नष्ट व्हावेत यासाठी हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तसेच या उपायामुळे आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी, दुर्भाग्य हे नष्ट होत असते आणि माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. एकादशी तिथी म्हटलं की अत्यंत महत्त्वाची अशी ही तिथी मानली जाते, कारण ही तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी आपण विष्णूंची पूजा करत असतो. तसेच बरेच लोक एकादशीचे व्रत करतात, उपवास करतात, काही उपाय आणि तोडगेसुद्धा या दिवशी केले जातात. या दिवशी विष्णूंचे नामस्मरण केले जाते. आपल्याला जास्त काही जमले नाही तरी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा या दिवशी जास्तीत जास्त जप करावा. तर अशा या एकादशीच्या दिवशी पिंपळ वृक्षाला आपल्याला कोणती वस्तू अर्पण करायची आहे, तर बघा, आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, आपला पितृदोष कमी व्हावा, त्याप्रमाणेच शनिदोषसुद्धा नष्ट व्हावा यासाठी आपल्याला आवर्जून पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपण ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्याला श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद तर मिळतातच, पण त्यासोबत लक्ष्मी मातेचे सुद्धा आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. कारण पिंपळ वृक्ष जो आहे तर तो अत्यंत शुभ आणि पूजनीय असा हा वृक्ष आहे. त्यामुळे आपल्याला या झाडाची पूजा केल्यामुळे या दोघांचे म्हणजे विष्णू आणि लक्ष्मीचे आशीर्वाद तर मिळतातच, तर आपल्या पितरांचे सुद्धा आशीर्वाद मिळत असतात. त्यामुळे पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी, शनीचा त्रास कमी होण्यासाठी या झाडाची पूजा केली जाते. त्याप्रमाणेच पिंपळ वृक्षाला वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा अतिशय शुभ असे मानले जाते. हा एक अतिशय सर्वोत्कृष्ट वृक्ष आहे. पिंपळाच्या पूजेमुळे आपल्याला सुख, समृद्धी आणि संपत्ती सुद्धा मिळत असते. पिंपळाचे जे झाड आहे तर याची पूजा आपण एकादशीला का करावी, तर बघा, पिंपळाचे झाड हे विष्णूंचे एक रूप आहे. बऱ्याच वेळेला आपण बऱ्याच स्थितींना बरेच उपाय करत असतो, परंतु ते का केले जातात हेच आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आपल्याला सर्वात अगोदर हे माहीत असायला हवं की हे उपाय आपण याच दिवशी का करायचे. तर पिंपळाचे झाड विष्णूंचे एक रूप आहे आणि ज्या ठिकाणी विष्णू आहेत त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही सुद्धा आपोआप येत असते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी या झाडाची पूजा करायची आहे, कारण ही विष्णूंची अतिशय प्रिय आवडती अशी तिथी आहे. त्यासोबतच सर्व देवदेवतांचे आशीर्वाद मिळून आपल्याला अक्षय पुण्याची सुद्धा प्राप्ती होत असते. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, तर या दिवशी संध्याकाळी तुम्हाला पिंपळ वृक्ष जो आहे तर त्या ठिकाणी जाऊन पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. संध्याकाळचा वेळ म्हणजे तिन्ही सांजेची, ज्याला आपण प्रदोष काळ म्हणतो, साडेसहा ते साडेसात, तर या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे.
तर काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. यासोबत तुम्हाला या पाण्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे, म्हणजे हे गोड पाणी बनवायचं आहे. त्यानंतर कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. बघा, जर वेळ नसेल तर तुम्ही कोणताही दिवा घेऊ शकता, परंतु आपल्याला शक्यतो कणकेचाच दिवा घ्यायचा आहे, कारण काही उपायांसाठी आपण काही ठराविक ज्या वस्तू आहेत तर त्याच वापराव्यात. त्याला आपण ऑप्शन वापरल्यामुळे त्याचे जे आपल्याला फळ मिळणार असते तर ते तेवढ्या पटीने मिळत नाही. त्यामुळे आपल्याला कणकेचाच दिवा तयार करायचा आहे आणि आपल्याला हा चौमुखी दिवा तयार करायचा आहे, कारण या दिव्यामध्ये आपल्याला चार वाती घालायच्या आहेत. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचे किंवा मोहरीचेच तेल घालायचे आहे, परंतु तुमच्याकडे तिळाचे किंवा मोहरीचे तेल नसेल तर काय करायचं आहे, तर त्या तेलामध्ये म्हणजे तुम्ही जे तेल वापरता ते घाला आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तिळाचे दाणे किंवा थोडीशी काळी मोहरी टाकायची आहे. आणि यानंतर हे जे पाणी आपण घेतलेलं आहे गोड पाणी आणि हा दिवा, तर हे घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला अजून एक वस्तू न्यायची आहे जी आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायची आहे, तर ते सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम त्या ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला या अग्नीच्या साक्षीने आपण नेलेलं जे पाणी आहे तर ते पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा घालत हे पाणी अर्पण करायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये तो तांब्या घ्यायचा आणि आपल्याला गोलाकार प्रदक्षिणा घालत तर अशा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणत आपल्याला या ज्या प्रदक्षिणा आहेत तर त्या पूर्ण करायच्या आहेत. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर बघा, कोणती वस्तू आपल्याला या पिंपळ वृक्षाला अर्पण करायची आहे तर या पिंपळ वृक्षाला आपल्याला अर्पण करायचे आहेत ते म्हणजे काळे तीळ. थोडेसे अगदी चमचाभर काळे तीळ किंवा काळे तीळ नसतील तर काळे उडीद तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता यासोबतच तुम्ही जेव्हा घरातून बाहेर जाल तर त्यावेळेला तुम्ही सात प्रकारची धान्य घेऊ शकता, म्हणजे ज्वारी, बाजरी, गहू, तर अशी सात धान्य घ्या, थोडी थोडी घ्या, अगदी पाच पाच दाणे घेतले प्रत्येक धान्याचे तरी चालतील. आणि तुमच्या घरावरून ओवाळा, म्हणजे तुमच्या घराची नजर काढा. पाच किंवा सात वेळेला तुमच्या मुख्य दरवाजावरून ही धान्ये ओवाळून घ्या आणि यानंतर तुम्हाला ही जी धान्य आहेत तर ती तुम्ही पिंपळ वृक्षाखाली ठेवू शकता. आणि ह्या सर्व गोष्टी करताना कोणालाही सांगायचं नाही, कोणाशीही बोलायचं नाही. आणि यानंतर आपण हे पिंपळ वृक्षाला सर्व अर्पण केल्यानंतर तेथेच बसायचं आहे. पिंपळ वृक्षाच्या खोडाला हात लावायचा आहे. माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंचं स्मरण करून आपली जी समस्या आहे तर ती सांगायची आहे. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये तुम्हाला पितृदोषाचा त्रास होत आहे किंवा आर्थिक परिस्थिती जी आहे तर त्यामध्ये खूप प्रॉब्लेम चालू आहेत, घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा पैसा येत नाही, पैसा येण्याचे मार्ग जे आहेत तर ते बंद झालेले आहेत. तर अशी तुमची जी समस्या आहे तर ती सांगायची आहे आणि ती समस्या जी आहे तर ती नष्ट व्हावी म्हणून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तो दिवा वगैरे तेथे तसाच सोडून तुम्हाला तुम्ही जो नेलेला तांब्या आहे तर तो घेऊन घरी परत यायचा आहे. घरी परत येताना आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, तर या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आणि घरी आल्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून आपल्याला घरामध्ये जायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी पिंपळ वृक्षाला काळे तीळ किंवा काळे उडीद किंवा सात प्रकारची धान्य आपल्या घरावरून ओवाळून अर्पण करायचे आहेत, ज्यामुळे आपले बरेचसे दोष जे आहेत तर ते नष्ट होतात.